नमस्कार. आपल्याला जे उत्तम शिक्षक घडवताना दिसतात, त्यांच्या मागे ना एक खूप मोठी, एक भक्कम शिक्षण व्यवस्था उभी असते. आज आपण त्याच व्यवस्थेचा जो कणा आहे, त्या एका महत्त्वाच्या राष्ट्रीय संस्थेबद्दल बोलणार आहोत आणि ती संस्था म्हणजे N C T E, म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद.
पण सुरुवात करण्याआधी एक साधा प्रश्न विचारूया. उत्तम शिक्षक नक्की घडतात तरी कसे? म्हणजे ते तयार होतात की जन्मावं लागतं? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ना एका मोठ्या आणि खूप सुसंघटित प्रणालीमध्ये दडलेलं आहे. चला तर मग आज तेच उत्तर आपण शोधूया. म्हणजे बघा, N C T E अस्तित्वात येण्याआधी भारतात शिक्षक प्रशिक्षणाचं क्षेत्र कसं होतं? तर थोडक्यात सांगायचं तर सगळा विस्कळीत कारभार होता. म्हणजे देशभरात कुठलेही एक समान धोरण नव्हतं किंवा शिक्षणाचा दर्जासारखा नव्हता. आणि यामुळे काय व्हायचं, तर शिक्षकांच्या गुणवत्तेत खूप मोठी तफावत दिसायची.
आणि हीच समस्या पुढे जाऊन एक मोठं राष्ट्रीय आव्हान बनली. आव्हान होतं की देशभरातल्या शिक्षकांची गुणवत्ता एकसारखी कशी ठेवायची आणि ती फक्त टिकवायची नाही तर वाढवायची कशी. हे एक मोठं चॅलेंज होतं.
याच मोठ्या आव्हानाला उत्तर म्हणून एका खूप मोठ्या गरजेतून N C T ईचा जन्म झाला. आपल्याला एका अशा संस्थेची गरज होती जी संपूर्ण देशासाठी एक समान आणि हो, उच्च दर्जाची शिक्षक शिक्षण प्रणाली तयार करू शकेल.
पण ही गोष्ट काही एका रात्रीत झालेली नाही बरं का. याचा पाया खूप आधी रचला गेला होता. बघा, एकोणीसशे चौसष्ट सहासष्टमध्ये कोठारी आयोगाने पहिल्यांदाच सांगितलं होतं की अशी एक राष्ट्रीय संस्था हवी. मग एकोणीसशे शहाऐंशीचं जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं, त्यातही पुन्हा याच गरजेवर जोर देण्यात आला आणि अखेरीस एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये संसदेत N C T E कायदा मंजूर झाला आणि सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी N C T ईला एक वैधानिक म्हणजे स्टॅच्युटरी संस्था म्हणून रीतसर मान्यता मिळाली.
तर N C T ईची स्थापना कशी झाली हे तर आता आपल्याला कळलं. पण एवढी मोठी संस्था संपूर्ण देशात काम करते तरी कशी? तिची रचना काय आहे? तिचा विस्तार कसा आहे? चला आता हे समजून घेऊया.
N C T ईचं मुख्य कार्यालय म्हणजे हेडक्वार्टर नवी दिल्लीत आहे. पण साहजिकच एका जागेवरून पूर्ण देशावर लक्ष ठेवणं अवघड आहे. म्हणूनच संपूर्ण देशातील शिक्षण शिक्षण संस्थांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवता यावं यासाठी त्यांनी चार प्रादेशिक कार्यालयांची स्थापना केली आहे. ही चार प्रादेशिक कार्यालयं कुठे आहेत? तर जयपूर, बँगलुरू, भुवनेश्वर आणि भोपाळ इथे. आणि यातली आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या शिक्षक शिक्षण संस्था आहेत ना, त्या भोपाळच्या पश्चिम प्रादेशिक कार्यालयाच्या अखत्यारीत येतात. म्हणजे आपलं काम भोपाळ कार्यालयातून चालतं.
N C T ईची जी प्रशासकीय रचना आहे ती खूप विचारपूर्वक आणि मजबूत बनवली आहे. बघा, केंद्रीय शिक्षण मंत्री हे आपोआपच तिचे अध्यक्ष बनतात, तर राज्यमंत्री उपाध्यक्ष असतात. आणि एवढंच नाही तर यात U G C, A I C T E आणि वेगवेगळ्या राज्य सरकारांचे प्रतिनिधीसुद्धा सदस्य म्हणून काम बघतात. याचा फायदा काय? तर निर्णय प्रक्रियेत सगळ्यांचा सहभाग असतो, त्यामुळे निर्णय जास्त प्रभावी ठरतात.
ठीक आहे, रचना तर समजली आपल्याला, पण या संस्थेच्या कामाचं स्वरूप नक्की काय आहे? म्हणजे एन सी टी ई नेमकं करते तरी काय? तिची प्रमुख कामं कोणती आहेत? चला, आता त्यावर एक नजर टाकूया.
एन सी टी ईची कामं खूप आहेत आणि ती खूपच व्यापक आहेत. म्हणजे बघा, शिक्षकांसाठी अभ्यासक्रम तयार करणं, देशभरातल्या संस्थांसाठी नियम आणि स्टँडर्ड्स ठरवणं, त्या संस्था व्यवस्थित काम करतायत की नाही यावर लक्ष ठेवणं, वेळोवेळी सरकारला सल्ला देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षण क्षेत्रात नवनवीन प्रयोगांना प्रोत्साहन देणं, ही सगळी तिची प्रमुख कामं आहेत.
आता एक वर्ष लक्षात ठेवा, दोन हजार नऊ. हे वर्ष खूप महत्वाचं आहे. का? कारण दोन हजार नऊमध्ये एन सी टी ईने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण आराखडा म्हणजेच National Curriculum Framework for Teacher Education प्रसिद्ध केला. आणि यामुळे काय झालं, तर आपल्या D Ed, B Ed, M Ed सारख्या कोर्सेसमध्ये एक समानता आली आणि ते अधिक आधुनिक झाले.
आपण सारखं म्हणतोय नियम आणि मानके, पण याचा अर्थ काय? म्हणजे नक्की काय काय येतं यात? तर बघा, यात अभ्यासक्रम कसा असावा, शिकवण्याच्या पद्धती कोणत्या वापराव्यात, कॉलेजमध्ये सोयीसुविधा कशा असाव्यात आणि अगदी शिक्षकांची पात्रता काय हवी, या सगळ्या गोष्टी येतात. आणि हो, जे कोणी या नियमांचं पालन करत नाही त्या संस्थांची मान्यता रद्द करण्याचा अधिकारही एन सी टी ईकडे आहे.
एन सी टी ई फक्त नियम बनवून थांबत नाही, तर ती नवनवीन कल्पनांनाही प्रोत्साहन देते. याची दोन मस्त उदाहरणं आहेत. एक म्हणजे विक्रम साराभाई विज्ञान संस्थेसोबत त्यांनी शाळाबाहेरचे विज्ञान नावाचा एक भन्नाट उपक्रम राबवला आणि दुसरं, इंटेलसारख्या मोठ्या कंपनीसोबत मिळून शिक्षकांना टेक्नॉलॉजी कशी वापरायची याचं प्रशिक्षणही दिलं.
आणि ही जी सगळी कामं आहेत ना, याचमुळे एन सी टी ईला भारताच्या शिक्षण व्यवस्थेचा कणा, the backbone of education असं म्हटलं जातं. तिचं महत्त्व फक्त कागदावर नाहीये, तर ते प्रत्यक्ष शिक्षण क्षेत्रात आपल्याला दररोज दिसतं.
तर मग या संस्थेचं महत्त्व नेमकं काय आहे? एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर यामुळे शिक्षक प्रशिक्षणात एकसारखी गुणवत्ता येते, खाजगी संस्थांवर एक नियंत्रण राहतं, विद्यार्थ्यांना चांगले आणि सक्षम शिक्षक मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, एन ई पी दोन हजार वीस सारखी जी मोठी राष्ट्रीय धोरणं येतात त्यांच्या अंमलबजावणीसाठी एक भक्कम पाया तयार होतो.
आणि खरं सांगायचं तर हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. एन सी टी ई ही संस्था खरोखरच अगदी शब्दशः भारतातील शिक्षक शिक्षणाचा कणा आहे आणि ती आपल्या देशाच्या शैक्षणिक विकासात खूप मोलाची भूमिका बजावते.
पण जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जातो. बघा, काळ खूप वेगाने बदलतोय आणि त्यासोबत शिक्षण पद्धतीही बदलत आहेत. मग या बदलत्या काळात एन सी टी ई समोर येणारी नवी आव्हानं कशी पेलणार यावर विचार करायला नक्कीच हवा, नाही का?